भाजपला जरा वाईस दचून द्यायचा ह्या वेळेला.
झालं की आता मोदीचं वय संपत आलं की चांगली तरुण द्या की होऊ द्या काहीतरी विकास भारताचा.
काय आमचं मत चंद्रहार पाटील. भ्रष्टाचार करा काय बी करा आणि मोदीकडे जावा, लगेच निरमा टाकलं का एका कुऱ्यावर स्वच्छ झाला तो.
विशाल पाटील नाही का विशाल बाबर आपला हे बाबर आहे.
कारण ज्यांनी आमचे थकीत बिल ऊसाचे काढून दिले संजय काकांच्या कारखान्याचे, महेश खराडे भाऊ, ते जर त्यांची जर उमेदवारी झाली बंडखोरी असेल किंवा ते पक्षातून असेल तर आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू.
सुशिक्षित बेकार तो काय करणार आहे, ह्यो मोदीला घोडाच लावणार आहे.
चंद्रहार दादा असतील किंवा विशाल पाटील असतील त्यापैकी आम्ही कोणाला तरी मतदान करणार.
जे त्यांचं वय इथं बस म्हणते की त्यांना बसायचं, अजिबात काय बोलायचं नाही. तर तू भाजपमध्ये बाकीचे माप काढायचे असेल तर गांडीवर लात घालून त्याला बाहेर काढते ती.
नमस्कार, आपण आज भाळवणी जिल्हा परिषद गटातल्या आळसंद या महत्त्वाच्या आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या या गावामध्ये आपण आलोय. मग लोकसभा निवडणुका लागलेत, निवडणुकीत काय सांगाल?
काय सांगायचं मला काय सांगायचं
लोकसभा निवडणुकीचं काय सांगाल तुम्ही?
परिस्थिती
संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील, विशाल पाटील यांची नावं चर्चेत आहेत. संजय काकांचं तिकीट फायनल झाले, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटलांचं नाव आता चर्चेत आहे, पण त्यात तुम्ही तुमचं काय मत येतं, काय सांगाल?
विशाल पाटील नाही का विशाल बाबर आपला हे बाबर आहे.
हा
नाही नाही विशाल पाटील आहे बरोबर.
विशाल पाटील,
विशाल विशाल पाटील.
तुम्ही काय सांगा?
आम्ही काय आघाडीचं विशाल पाटील मिळेल, विशाल पाटील नाही तर चंद्रहारला चंद्रहार. भाजपला जरा वाईस दचून द्यायचा ह्या वेळेला. लय महागाई म्हणजे काय दुनियेच्या पलीकडे लावली तिने. काय सगळं आहे का शेतकऱ्याबद्दल काही निर्णय एखादा आहे का?
काय काय अडचण आहे शेतकऱ्यांना?
काय अडचण आहे? माणसाचं कर्जमाफी नाही ती, काय नाही ती, नुसतं आपलं पाच किलो धान्य द्यायचं. इकडे महागाई किती आहे? जीएसटी कशाला? तुमची शेती आहे का? किती शेती आहे? पन्नास हजाराचं खात घेतलं की पाच हजार जीएसटी जाते. ह्याचा म्हणजे अजून शेतकऱ्याला कळलंच नाही काय आहे ती.
बरोबर.
हा कुठले बी आता धान्याला जीएसटी लावल्या, कुठल्या बी दुकानात माल साधा घ्यायला गेले पाचशे रुपये हजार रुपये माल घेतले तर शंभर दोनशे रुपये जीएसटी त्याला जाते. ती पहिली काँग्रेसच्या काळात होती का?
जीएसटीचा पैसा तर सरकार म्हणते की विकास कामासाठी आम्ही वापरतोय.
कशाचा विकास आहे? बंडखोर पन्नास पन्नास शंभर कोटी घेऊन गेले की अगदी मुक्त झाली. अशोक चव्हाणाच्या बाला दोन वेळ काँग्रेसने मुख्यमंत्री केले, त्याला मुख्यमंत्री केले आणि आदर्श घोटाळ्यात गावला की मोदीकडे गेला की स्वच्छ झाला. सगळी मागची इडापिडा गेली. भाजपवाली काय म्हणते ती काँग्रेसवाली, भ्रष्टाचार करा काय बी करा आणि मोदीकडे जावा, लगेच निरमा टाकलं का टकुऱ्यावर स्वच्छ झाला तो.
अजित पवार
तुमचं
काय केलं, सत्तर हजार कोटीचा झारखंड मध्ये मोदीनं भाषा केली. तिसरी दिवशी अजित पवार लगेच लोटंगाणा गेली, मोदीकडे गेला, झालं सगळं त्याचं मुक्त. तरुण जे मतदार जरा कळतंय का नाही, तरुण सुशिक्षित बेकार, तो काय करणार आहे? ह्यो मोदीला घोडाच लावणार आहे. किती बी असू दे ते. मोदीचे काय धोरणं चांगली आहेत, पण शेतकऱ्याबद्दल ही भ्रष्टाचारीची घेतली की नाही. आणि जी पहिली जी मोदीकडे जी भाजपवाली आहे ती तिने काय मोदीचं पाय चाटायचं बे. सगळी दुसरी अजित पवाराची घ्यायची, शिंदेची घ्यायची, काँग्रेसवाली घ्यायची, आणि पहिल्याने काय नुसतं सतरंजा उचलत बसायचं मोदीच्या माणसाने, काय करायचं? नाही बरोबर आहे, चुकीच नाही. काय आता हे संजय काका, संजय काकानं गेल्या वर्षी दोन कारखान्याची ऊस झाली, माणसं ह्यात होत आहे थांबा कुठं आहे हो काही हेलपाट घालून त्या तासगावात उपोषण करून आला हा कारखाना, त्याला बिल मिळालं का?
अहो, ठोकलं होतं कारखान्याला.
मग पुन्हा रडत पडत हजार दे, पंधराशे दो, दोन हजार दे.
बिल नाही मिळालं. साडे अठ्ठावीसशे तुम्हाला पंचवीसशे कसं लोकांनी भांडून दोन तिला करून काढ.
मग जरा उमेदवार त्यासनी असलंच भ्रष्टाचारी चालते ती भाजपला. चांगल्या माणसाचं काय नाव सुद्धा नको. जे त्यांचं वय इथं बस म्हणते की त्यांना बसायचं, अजिबात काय बोलायचं नाही. तर तू भाजपमध्ये बाकीचे माप काढायचे असेल तर गांडीवर लात घालून त्याला बाहेर काढते ती. जे त्यांचं वय इथं बस म्हणते की त्यांना बसायचं, अजिबात काय बोलायचं नाही. तर तू भाजपमध्ये बाकीचे माप काढायचे असेल तर गांडीवर लात घालून त्याला बाहेर काढते ती. आणि मग ही पुन्हा असली घ्यायची. काय एकदा पैलवान चंद्रहार पाटील काय झाला तर बिघाडतो तेव्हा आहे आपल्या तालुक्याचा. हा होत एक झाला तर नवीनच आहे फ्रेश.
चंद्रहार आहे आणि कसं आहे माहित आहे का, उमेद आहे, उमेद आहे त्याची काम करायची.
विशाल पाटील विशाल उमेद आहे,
ते एकदा जिल्हा परिषदला निवडून आलेला आहे.
चंद्रहार पाटील.
हो, आणि त्याची उमेद आहे म्हणजे काम करायची. व तरुण आहे, शेवटी तरुणाचा विचार केलाच पाहिजे की तुम्ही रोज उठून तुम्हीच तरुणाचा बी विचार झाला पाहिजे ना.
तरुण आहे.
हा, शेजारी असला तरी बी माणसाने काय आहे, जनतेने सुद्धा तरुणाचाच विचार करावा असं आमचं म्हणणं आहे. झालं की आता मोदीचं वय संपत आलं की चांगली तरुण द्या की उद्या काहीतरी विकास भारताचा.
तुम्ही तुम्ही बी तरुण आहे, तुम्हाला काय वाटतंय चंद्रहार आणि संजय काका आणि विशाल पाटील, तुम्हाला काय वाटतं यांच्याबद्दल?
आम्ही तुम्ही जे सांगाल तेच. आता तुमचे जे काय मत आहे जनतेची मतच आम्ही मांडतोय.
बरोबर आहे, पण तुमचं वय तुम्ही सुशिक्षित आहे, तुम्ही तुमचं सुद्धा वैयक्तिक यांच्याबद्दल काय मत आहे तुम्हाला?
हा. नाही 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 वैयक्तिक मतं लोकांची जे काय येतात तेच आम्ही जनतेसमोर मांडायला तुमची तुमची मतं प्रयत्न करतोय.
तुम माणसाय बरोबर आहे, पण तुमचं काय मत, तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, पण तुम्ही म्हणता बरोबर आहे की.
आणि मग बदल येऊ पाहिजे का नाही?
तुम्ही बोला.
बोल की.
काय बोलायचं काय आमचं मत चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील.
हो, चंद्रहार पाटील. हो हो चंद्रहार.
आपण बघतोय आळसंदमध्ये अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया येत आहेत भारतीय जनता पार्टीच्या संदर्भात. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की चंद्रहार पाटील तरुण आणि नवीन उमेदवार आहेत, त्यांना संधी मिळाली तर आम्ही त्यांना मतदान करू. पाहूयात अजून उत्स्फूर्त प्रतिक्रिया. आप्पा, लोकसभेसाठी काय सांगाल तुम्ही महत्वाचं?
लोकसभेला आम्ही काँग्रेसला मतदान करणार आहे.
काँग्रेस.
हो, काँग्रेस.
आता काँग्रेसचं विशाल पाटलांचं नाव चर्चेत आहे आणि जर चंद्रहार पाटील जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत,
महाविकास आघाडीत जो उमेदवार असेल, चंद्रहार दादा असतील किंवा विशाल पाटील असतील, त्यापैकी आम्ही कोणाला तरी मतदान करणार.
तुम्ही काय सांगाल?
नाही सांगितले का तुम्ही? <laughs> नको.
तेच आहे, त्यांचं तेच मत येत आहे. आपण आळसंदमध्ये लोकांच्या प्रतिक्रिया पाहूयात. काय सांगाल लोकसभा निवडणूक?
आता सध्या तर अजून आचारसंहिता लागलेली नाही, परंतु आता लोकसभेचं रणांगण चालू आहे, तर ज्या त्या पक्षाचे लोक ज्या त्या विचार करत असतील.
तरी पण संजय काका पाटील आणि चंद्रहार दादा आणि विशाल पाटील, संजय काकांचं तिकीट फायनल झाले, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील हे चर्चेत आहेत. त्याबद्दल काय वाटतं?
जरी असले तरी ना आमचे नेते, कारण ज्यांनी आमचे थकीत बिल ऊसाचे काढून दिले संजय काकांच्या कारखान्याचे, महेश खराडे भाऊ, ते जर त्यांची जर उमेदवारी झाली बंडखोरे असेल किंवा ते पक्षातून असेल तर आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहू.
आपण पाहतोय उमेदवार आहे चर्चेत नावं असलेले संजय काका पाटील, चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांच्याबरोबरच महेश खराडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे नेते आहेत त्यांनी शेतकऱ्यांना ऊस बिलासाठी स्वतः आंदोलन केली आणि स्वतः शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. अनेक ठिकाणी त्यांनाही उत्स्फूर्तपणे त्यांच्या पाठीशी काही शेतकरी मंडळी असलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं मतदारसंघात जसजशा तिकीट वाटपाचा तिढा सुटत जाईल तसं तसं चुरस नक्की वाढत जाणार. लागले
मी काय राजकारणात नसतो,
तरी पण खासदार म्हणून मतदान करायला पाहिजे की. हा,
माझं काम भरलं मी बोला, माझ्यातलं काय.
<laughs> चला.